जे काही सगळं आहे, तुमची सर्व अस्वस्थता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा ही अडचण आली होती, या देशाचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा हा देश अडचणीत आला तेव्हा तेव्हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आजचे शिवाजी साहेब झालेले आहेत. आपण मावळे होऊन दिल्ली ताब्यात येऊ तोपर्यंत अस्वस्थता थांबणार नाही.
तर मराठा सेवा संघाचे अध्यक्ष Purushottam Khedekar यांच्या याच वक्तव्याची आज दिवसभर चर्चा होते. Purushottam Khedekar यांनी शरद पवारांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत केल्यानं नवा वाद निर्माण होण्याची आता शक्यता आहे. या वक्तव्याचं निमित्त होतं शरद पवारांचा युवकांशी संवाद या विशेष कार्यक्रमाचं. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात आज स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न शरद पवारांनी जाणून घेतले. अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीच्या वतीनं अस्वस्थ तरुणाई आश्वासक साहेब या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांवर सरकार दरबारी त्यांना न्याय मिळत नाही असा आरोप विद्यार्थ्यांचा असतो आणि त्यामुळेच आज हे प्रश्न शरद पवारांसमोर मांडता यावे या हेतूनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. मात्र या कार्यक्रमातील Purushottam Khedekar यांच्या वक्तव्यानं नवा वाद ओढवण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. Purushottam Khedekar नक्की काय म्हणाले ते आधी तुम्हाला सांगतो. जेव्हा जेव्हा देश अडचणीत आलाय तेव्हा तेव्हा महाराष्ट्र उभा राहिलाय. शरद पवार आमचे आजचे shivaji maharaj आहेत, आपण त्यांचे मावळे व्हायचं आहे, असं वक्तव्य खेडेकरांनी केलंय. हे वक्तव्य आता तुम्ही पुन्हा एकदा ऐका.
जे काही सगळं आहे, तुमची सर्व अस्वस्थता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा ही अडचण आली होती, या देशाचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा हा देश अडचणीत आला तेव्हा तेव्हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आजचे शिवाजी साहेब झालेले आहेत. आपण मावळे होऊन दिल्ली ताब्यात येऊ तोपर्यंत अस्वस्थता थांबणार नाही.
अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला तुफान प्रतिसाद मिळाला. बालगंधर्व रंगमंदिरात विद्यार्थ्यांची अगदी खचाखच गर्दी होती. यावेळी Purushottam Khedekar, डॉक्टर कुमार सप्तर्षी, भूषणसिंह होळकर, रवींद्र धंगेकर आणि मोहन जोशी, त्याचबरोबर प्रशांत जगताप यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करण्यात आली होती. आपल्याला आठवत असेल तर अयोध्येतील राम मंदिराच्या सोहळ्यात गोविंदगिरी महाराजांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना छत्रपती शिवाजी महाराजांची उपमा दिली होती आणि गोविंदगिरी महाराजांच्या या वक्तव्यावर टीकाही करण्यात आली होती. यानंतर गोविंदगिरी महाराजांनी आपल्या वक्तव्यावरून यू टर्न घेतल्याचंही दिसून आलं. खरं तर chhatrapati shivaji maharaj हे सबंध देशाचं आराध्य दैवत समजलं जातं, त्यामुळे महाराजांची तुलना कोणत्याही राजकीय नेत्यासोबत केली तर त्याचे पडसाद उमटतातच. असो, या विषयाबाबत तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.